हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार. इथं माझं दुपारचं रुटीन शेअर करणार आहे. तर आज मी घरात किचन वगैरे सगळा क्लीन करून घेतला होता, त्याचाच आज मी रुटीन शेअर करण्यासाठी घेतला आहे. तर अगोदर मी डबे खाली करून घेतले, किराणा रेशन होतं ते साईडला काढून ठेवलं आणि जे आपले रोजचे भांडे असतात ते पण घासून साईडला ठेवले. तर अशी फ्रीजच्या मागून पाल पण आज आली होती, तर तिला पण काढण्यात भरपूर वेळ इथं गेला होता. आणि फ्रीज मी दुपारीच फ्रीज काढून थोडंसं मागचं स्वच्छ करून घेतलं होतं, फक्त पुसून घ्यायचं होतं. आणि आता इथं मी मांडणीवरचे थोडेसे भांडे राहिले होते घासायचे, ते अगोदर घासून घेतले ती. आणि त्यानंतर इथं मांडणी पण झटकून घेतली आणि आता इथं मी फिनेल टाकून हे सगळं मागचं स्वच्छ करून घेते. तर इथं मी 2 टोपण असं फिनेल घेतलं आणि पाण्यामध्ये आता टाकून स्वच्छ इथं मी सगळं पुसून घेतलेलं आहे म्हणलं. आणि भांडे वगैरे माझे सगळे घासून झाले होते आणि फक्त फ्रीज क्लीन करायचा होता आणि मांडणी स्वच्छ करून घ्यायची होती. तर आज असं सकाळचं मी लवकरच 11 वाजताच आज जेवण वगैरे करून घेतलं होतं आणि लवकरच घरातल्या कामांना सुरुवात केली होती, म्हणजे स्वच्छता करून घेऊ म्हणलं सगळं आणि एक एक असं करायला वेळ पण लागतो त्यामुळं. तर इथं मी मांडणी पण स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे सगळी, असा ओला कपडा करूनच सगळी मांडणी पुसून घेतली, धूळ वगैरे पहिला अगोदर झटकून वगैरे घेतली, जाळे वगैरे काढून घेतल्या आणि आता इथं पुसून पण घेतले. धूळ भरपूर येत असती, तर इथं मी कपड्यांत अशी पुसून घेतली. तर मांडणी पण अशी स्वच्छ करून घेतली आहे, भांडे सगळे घासून झाले होते. आणि ह्या सिलेंडर थोडासा हे झाला होता लिकेज, तर हा पण मिस्टरांनी लावून दिला. जे कस्टमर केअर असतात ते येऊन चेक केला होता, खालीच नेला होता सिलेंडर, चेक केला तर चेक वगैरे करून सिलेंडर लावला होता. आणि आज नाश्त्यामध्ये चहा आणि ब्रेड असं खाऊन घेतलं अगोदर आणि सगळं घरातलं स्वच्छता करून झाली होती, फक्त छोटं मोठं असं राहिलं होतं, म्हणजे फ्रीज वगैरे पुसून घ्यायचा आणि भांडे लावायचे असं होतं. तर आता 6 वाजताच ब्रेड आणि चहा खाऊन घेतला आणि थोडंसं बसले होते एक. त्यानंतर इथं फ्रीज पण मी स्वच्छ करून घेतला. तर फ्रीजमध्ये मी अर्धा लिंबू घेतला, मीठ घेतला आणि अगोदर तर सगळा मीठ आणि लिंबूने असा एकदम सगळा घासून घेतला. आणि जिथं मला असं वाटलं थोडंसं खराब झालेलं आहे किंवा काय, तर तिथं थोडासा भांड्याचा साबण आणि कात्या घेऊन असं फिरवलं होतं मी. तर इथं असा छान स्वच्छ पांढरा असा फ्रीज काढून म्हणजे झाला होता, तर चांगला घासून पुसून घेतला आणि भांडे पण सुकले होते, अगोदरच घासले होते. तर हे फ्रीजमधलं जे सामान होतं सगळं जिथल्या तिथं ठेवलं, म्हणजे भांडे वगैरे असे लावून घेतलेले आहेत. आणि फ्रीज पण छान वाटत होता. मी रात्रीच काय केलं, फ्रीज बंद करून ठेवला, जास्त काही सामान नव्हतं फ्रीजमध्ये, त्यामुळं त्यात मी सगळा फ्रीजचा बर्फ झाला होता भरपूर, सगळा इतळू दिला.
सकाळी लवकर उठून पाणी वगैरे त्याचं पुसलं आणि मग कारण भरपूर पाणी जमा होतं मग फ्रीजचं असं बर्फ हे केला की पूर्णच क्लीन करून घेतला. एक दिवस बंद करून, म्हणजे एक रात्र बंद करून सगळा एक रात्र एक दिवसभर बंद केला. आता सगळं क्लीन करून पुसून इथं मी फ्रीज पण चालू करून घेतलेला आहे आता. तर फ्रीज चालू करून घेतला आणि आता लगेच इथं मांडणीला भांडे पण लावण्यासाठी घेतले होते. तर आज असे घरातलं दुपारपासूनच ब्लॉगला पण सुरुवात म्हणजे कामांना सुरुवात केली होती. सकाळचं जेवण वगैरे माझं आज 11 वाजता जेवण केलं, त्यानंतर 6 वाजताच मी चहा आणि ब्रेड असं खाल्लं. तर डब्यामध्ये पण थोडंसं जास्त काय असं मी भरून ठेवत नाही, असं म्हणजे पॅकेटच ठेवत असते, म्हणजे डबे पण खराब होत नाहीत काय नाहीत त्यामुळं. तर इथं मी ओट्सचं पॅकेट ठेवलं होतं आणि चहापत्तीचं पण पॅकेट ठेवलं होतं. मला किराणा पण आता आणायचा होता, थोडासाच राहिला होता, म्हणलं अगोदर तर हाय सामान असं भरून ठेवू. तर हा असा मोठा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये भरपूर असं सामान बसतं. ते ह्याच्यामध्ये मी असं पॅकेट काय फोडलेले पण ठेवत असते आणि काय न फोडलेले पण ठेवत असते, म्हणजे जे लागतं ते सामान ह्याच्यातच ठेवत असते सगळं. तर काय मोठा डब्बा आहे ना, लगेच कळतं मला, मग काय लगेच बघत असते मी ह्याच्यातलं काय, आणि जे लागतं त्यातलं एका छोट्याशा अशा डब्यामध्ये पण भरून ठेवत असते. तर एकच असा मोठा डबा केलेला आहे किराणासाठी. तर म्हणजे किराणा संपतच आलेला आहे, थोडं थोडंसंच राहिलेलं होतं. काय काय हरभरे वगैरे होते एक एक असं पॅकेट, आणि बाकीचे डाळी वगैरे संपत आलेले आहेत, म्हणलं आता ते पण भरायचे. तर सगळं डब्यामध्ये इथं भरून ठेवलं. आणि हा गरम मसाला वगैरे होता, तर हे वेगळं ठेवत असते, त्यामध्ये नाही ठेवत. तर हे मोठ्या डब्यामध्ये सगळं असं किराणा भरून ठेवला. आणि हा डब्बा घासून ठेवला होता, थोडासा असा ओलाच वाटत होता मला. तर मी असं ह्याला गॅसवरती थोडासा गरम करून घेतला. म्हणलं तांदूळ असे पोत्यातच आणून ठेवले होते, म्हणजे पोत्यातच ठेवले होते, तर म्हणलं डब्यात पण भरून ठेवू. तर असा मी डब्बा थोडा सुकवून घेतला, गॅस चालू करून घेतला आणि इथं मी डब्बा पण असा सुकवून घेतलेला आहे. म्हणलं डब्बा असा एकदम असा सुकला की त्याच्यामध्ये मग इथं मी तांदूळ पण भरण्यासाठी घेतलेले, म्हणलं तांदूळ भरून ठेवू. आणि मांडणीला भांडे लावून झाले होते आणि फ्रीज पण लावून झाला होता सगळा. आता आता थोडे छोटे मोठे असे काम आपले राहिले होते, संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता मला. तर तांदूळ सगळे भरून ठेवले, तर असे तांदूळ भरून ठेवले होते. आता म्हणलं पडदे पण धुतले होते, ते पण मला लावून घ्यायचे होते. तर इथं मी असे 2 डबे ठेवले आहेत, एकामध्ये थोडंसं राशन वगैरे असतं आपलं ते आणि तांदूळ असं. आणि बाकीचे पण घरामध्ये म्हणजे सामान होतं, मला आणखी भरपूर कामं होते. असं आपण म्हणतो कामं दिसतं थोडं, पण भरपूर असतं किरकोळ कामं पण असे निघत असतात. आणि इथं चुरडाळ पण होती, ही गावाकडून आणली होती. तर ही असा डब्बा होता, ह्याच्यामध्ये एक डब्बा भरून ठेवली अशी तूर डाळ आणि बाकीची शिल्लक होती त्याच डब्यामध्ये ठेवली. असं मी डब्यामध्येच ठेवत असते. आणि ही तर नाचणी होती, 1 किलो नाचणी होती, ती पण म्हणलं स्वच्छ धुवून सुकवून एखाद्या ज्वारीमध्ये वगैरे दळून आणू. आणि हे वनस्पती डालडाचं पॅकेट होतं, तर शिरा वगैरे करण्यासाठी होतं कधीतरी, ते हे पण आणलं होतं. तर अर्धं पॅकेट राहिलं होतं, असंच ठेवलं मी, भरून नाही ठेवलं, म्हणलं पॅकेटच ठेवू, खराब नाही होणार. आणि इथे नाचणी होती, ही पण स्वच्छ करून म्हणलं ज्वारीमध्ये दळून आणू. तर पडदे पण सुकले होते, म्हणलं इथं पडदा पण लावून घेऊ. तर असा मी पडदे पण लावण्यासाठी घेतले, इस्त्री मारून लावण्याचे होते माझ्या मनात, तर म्हणलं इस्त्री मारू, पण एक पडदा लावून घेतला इथला मी. टायमिंग पण 7, 7:15 झालेच असतील आता. इथं उरकतच आले होतं, कामं सगळे झालेच होते आता. तर घर वगैरे झाडून पुसून तर झालंच होतं किचन सगळं. आता इथं पडदा पण लावून घेते, सगळं एकत्र करत असते आणि मग असं इथं पडदा लावत असते. तर बाकीचे पण इस्त्री करून लावू म्हणलं, पण काय मिस्टर आले आणि त्यांनी पहिलेच पडदेच लावून घेतले, मग इस्त्री काही मारलीच नाही मी पडद्यांना, असेच लावून टाकले. त्यानंतर हे म्हणलं 3 असे छोटे फ्लावर होते, हे पण फ्रीजच्या वरती लावा, आणखी छान दिसेल थोडंसं. त्यामुळं इथं ते स्टँड पण होते आणि फुलं पण असे म्हणजे फ्लावर पण होते 3. तर इथं हे फ्रीजच्या वरती पण असं लावून घेते. तर डबल साईड टेप होता, त्याने म्हणजे चिटकतं लगेच, थोडासा घेतला. आणि ते इथं आता हे 3 स्टँड होते, 3 फ्लावर होते. आता हे पण स्टँड आहेत आणखी, पण फ्लावर संपले होते. आता इथं 3 असे लावून घेतले, तर छान वाटतं असं पण. तर आज माझं ब्लॉग अपलोड होईल रविवारचं. तर आज गुढीपाडवा आहे, तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. कारण आता हा आज रविवारचाच पाडव्या दिवशीच ब्लॉग माझा येईल, त्यामुळं म्हणलं आज शुभेच्छा पण देऊ इथं ब्लॉगमध्येच. तर इथं असं छान वाटत होतं, मिक्सर पण ठेवला आणि हे ऑनलाईन पार्सल पण आलं होतं, तर म्हणलं चला हे पण शेअर करू. तर हे असे छोटे दीपबत्ती असे होते, हे पण मागवले होते. किती 135 रुपयामध्ये 100 होते हे. तर मग छोटे छोटे असे आले होते. तर आजचं माझं दुपारचं रुटीन, घरातलं स्वच्छता अशी केलेली, ते ब्लॉग केला आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.